काय करते? पैसे मोजते?
हा का पोराला 1000 रुपये द्यायचे आता शाळेला ऍडमिशन भरायला.
शाळेत 1000 रुपये? होय.
काय करावं, खर्च अर्चत पुराणा पैसे
होय अगं, माझा माझा पैसे.
संपलाय.
Hi friend, welcome back to my channel. पिऊ गेली आज शाळेत सकाळ सकाळ शनिवारचं.
जर
जर आलाय बाई मला तर इथं कसं करावा.
आईने दिले म्हणा काम करून, मला काय वडील नाही म्हणा. जर
आईनं दिलंय म्हणा काम करून. ती काय सरांपाशी थोडी देते, ती कॅशियरवाले पैसे देते ती, त्यांना काय माहिती.
हा
हा असं असतंय ते. झालं का कामाला जायचंय का आता? होय का?
गॅस संपला अजून, मग काय
गॅस संपला? स्वयंपाक केला नाही का?
संपल्या करता करताच
मग केला का नाही स्वयंपाक?
हो एवढंच राहिले बघ, एवढं दिसत नाही.
आता तू किती दिवस झालं की रोज 400 रुपये हजेरीने जाते?
आणि खर्च अर्च आहे की रानाला खर्च केलं,
राहणार खायचं तर मी 8 दिवस झाले मी गावाकडे जाऊन. 8 दिवस पैसे किती होते ते?
आता रूम भाडं भरलं, त्या आपल्याला 300 रुपये कसे राहतात पैसे सांग मला.
अरण्या तर गावाकडे आहे की.
तिथून पाठवून दिला त्याला 300 रुपये
कोणापाशी?
त्या डेऱ्यापाशी
कशामुळे पाठवून दिला?
कष्ट काढायला.
कामाला जा की म्हणा त्याला, कशाला ठेवलंय तिथं?
कामाला तरी याय नाही ना, त्याला होत नाही म्हणते मला काम,
मग खातो कशाला म्हणावा? काम होत नाही तर जेव पण नको म्हणायचं त्याला.
ऐकत नाही, शाळा शिकायचं म्हणते
ऐकत नाही. काम करत करत आता त्या पर्वताचं कसं शिकलं शाळा?
हो
हा काम करत करत शिकलंय की ग ते बी.
तिले पोरं काम करायचं लहानपणापासून.
हो मोठा नव्हता करत त्यांच्यात बी राजा, बारका आपल्या करायचं विहिरीवर तळ्यावर.
हा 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 हा
हा आता नोकरी लागली त्याला.
अगं बाय,
मग मेहनतीला फळ निघत असतं, मेहनत करावं लागतं.
ठीक आहे मग मी मेहनतच करते.
पोरग करत नाही की तुझं?
ही जाय नाही कामाला, हायतवर न ग म्हणला
जायचं होतं की
मालक कोण पैशांवरती मालकच नाही मला कुठे गेलाय ते.
ते नाही येत जास्त कर.
फोन तरी कर म्हणा त्याला,
कोणाला?
तुझ्या पप्पाला.
ते कशामुळे करते? तुम्ही जायचं आणायचं मग आणील की.
ते माणूस नाही म्हणा, ह्यांचं ओळखीचं आहे ना, पैसे लागतात.
आता पैशासाठी कसं फोन करते सांग बरं? कामावर बी रोज जात नव्हता पप्प्या, बुडवत होता.
आपण मग जेवढे दिवस झाले मग तेवढ्या दिवसात तरी
अगं मग देईल की, मी कुठं काय म्हणते.
इथं लागतंय ना, आपले गॅस संपले आता.
मग लागतं तर त्याला जायला लाव की मग. आता तेवढ्यासाठी खवळतात मला एकतर.
रवी
मला म्हणतात पिऊच पप्पा रात्री जाऊन कुठंतरी मरजा, माझ्या जोरावर बसली.
तुला
हा बघ की असं म्हणतंय.
अयो असं म्हणलं होय.
असं म्हणलं रात्री.
असं म्हणलं तर मग दे सोडून.
कोणापाशी राहायचं मग?
आईकड जा.
आहे का आता आई?
मग जा मरून, कशाला म्हणायचं असल्या गोष्टी?
आईकडे जाणं. मग झेंडूबाम लावलं होतं मी पायाला, पाय बी चोपलं, झेंडूबाम लावलं आणि परत म्हणतोय माझ्या उरावर येऊन बसली आणि जा मरून तिकडं, कुठं जायचं तिकडं.
हा. हा.
त्रास देता असं म्हणतोय.
बया.
बघ की मला किती रात्रभर झोप आली ना, किती अवघड वाटलं असेल. असं बी नाही.
खाण्या एवढं होतं अगं नव्हतं म्हणे तर कधीच.
आणि असं काय मागत बी नाही.
हा.
ही ती मग काय, तरी बी तसलंच. तसं दवाखान्याचा खर्च बी किती वाचवला, गोळ्या.
त्यांनाच म्हणायचं तुझा आई बापाकडं.
म्हणलं की मग गोळ्या औषध सुद्धा आणली नाही ती, नुसती सोनोग्राफी तर केली तरी बी तेवढ्याला बी तसंच करायचं. किती पैसे वाचवते ह्या जग ह्याला कमीच पडतंय माहिती का?
आणि मग करताना बरं वाटलं म्हणायचं, मग आता काय होतंय म्हणायचं मग.
हा बघ की किती पैसे वाचवले ह्यांचं, हाय तसंच हाय.
नाही असं नसतं ग बायकोला म्हणायची.
बघ की. जेवली का तू?
आ.
जेवली?
नाही आणखी पोटात दुखत होतं काल, त्याच्यामुळे जेवली नाही.
तू काय म्हणली बी नाही, मी आले असती का नाही? ते काय ते म्हणलं तसामुळे मी बी मग गपचिप बसले, काय विचारलं बी नाही यार.
काय म्हणला?
जा मरून म्हणताय मला, माझ्या मुळावर बसली.
माझ्याबद्दल काहीतरी बोला का फोन केल्यावर?
नाही.
हा.
तवा झोपी गेलता, 11 वाजले होते तवा.
चालू होती ना दुसरीकडे ती.
मेडिकलच. मग जुलाबावरची गोळी खायची होती ना.
हा ती पलीकडे. आ.
जुलाबावरची गोळी खायची होती.
पोट दुखायची.
पोटात दुखायची कशाला?
हा पोट दुखत होत.
मग असं आहे का?
हम्म.
खाते तू तिथलं काय बी घाण घाण उगाचच खाऊन येते.
काय घाण घाण खाते, आपलं अन्नच आहे ना.
ती पचत नाही आपल्याला, आपण कधी खाल्लं नाही भाकर भाजी खाल्लेली माणसं गावाकडल्यासारखी. आ.
गावाकडली भाकर उत्तम असते हा.
मग ते खाते तसला मसाल्याचे पदार्थ ही मला बी नाही बाई आवडत.
स्वच्छ असते. आवडत नाही पण आता काय करावे, इलाज आहे का मग सांग. आल्याला दिवसाला मग पाठ द्यावं लागेल, खावं लागेल कसं तरी.
आयला दिसत पाड द्यावं लागेल. फुटकुळी आली बाई.
शेजारची.
नाहीत बोलत, नाहीत बोलत ग, चोरी केल्यावर आणि गपचीप बसते ती शेजारीची पाजारची ना. आम्ही बोललं की आमचंच बोलणं ऐकते ती.
ऐकू बापडची ऐकलं तर ऐकलं.
मग मी ते म्हणलं की मग ऐक बापडीची, आणि परत म्हणते ती लय थर्ड क्लास समजते ती मोठ्याने बोलल्यावर, आणि चांगली समजत नाही ती.
आणि ती तर कुठे एवढं ती तर त्या अगं 50-50 कधी एकर रानात कामं करतात बाय, हाय का माहिती ह्यांना कुठं खायला पैसे नाही.
ती तरी कुठं चांगली ती बघ की. करते ती हो. हा.
उगं रुबाब जाते.
रुबाब दाखवते ती, शायनिंग मारते ती आपल्या पुढं.
पप्पा गेला का शाळेत?
मग.
होय. कपडे धुवून टाकली बाई आज. शेजारी पाजारी लयच ताप देतात म्हणायचं का आपल्याला?
लोकांना कशाला लावते?
ऐकू दे की.
अरे पुन्हा ती व्हिडिओ बघते.
बघत नाहीत ते व्हिडिओ, त्यांच्याकडे मोबाईलच नाही, कुठनं व्हिडिओ बघणार आहेत मला सांग.
अरे देवा, काय आहे की मग.
भिकारी येते तर मग.
मग कशाला रुबाब दाखवत मग?
अगं फोन करायला सुद्धा मोबाईल नाही त्यांच्याकडं, पण नाटकं तर लय. मला पिऊचं पप्पा म्हणतात मोठ्याने बोलू नको, शेजारी पाजारी ऐकते ती, मग थर्ड क्लास समजतात आपल्याला.
काय खरे अगं. ऐक वापडी ते खरी.
आपण काय चोरी केली का?
त्यांचं काय?
असं चोरून चोरून कवर राहायचं आपण तरी.
अगो बाय, तू काय
जाऊ दे तिकडं, भुंगा लागलं मग काय करू मग मी तरी.
कवा आणलं होती?
आपण नीट केलेलं आहे त्याला लगेच लागलं भुंग.
अगं भिजव की मग काय होतंय?
मी नसते आता भिजवत, राहू दे तिकडं, खा तुझं तू करून.
मी भिजवणार वरण भात करायला.
हा, कर कर. आता पाऊस, आता ऊन नाही, आता नको भिजू.
हा.
हा.
का भिजू मग?
आता ऊन पडल्यावर मीच एका दिवशी येऊन भिजवील, राहू दे.
वाळव तर की वाळव.
वरी ना इथं पसरव की, इथं कुठे वाळवते तेव्हा?
बाई सगळं चिरण हे आतमध्ये.
मग राहू दे तिथं टाइम, ऊन पडलेल्या दिवशी पसरवते, ऊन नाही आज. हा राहू दे. अगं भुंगा लागल्या तर ह्याला डाळीला, तुरीच्या डाळीला तूर आणली होती. म्हणाल बघ आता तूर कुठं दिली, कुठं आहे तूर आणली होती म्या. ए चौकशी माणसाला आहे का नाही?
हम्म.
हाय.
गेलं काय तुझं कामाला?
गेला, जा म्हणलं तिकडं तसंच.
अगो
मग काय म्हणा, मला म्हणताय मरून जा म्हणून.
अयो.
मग काय मला काय केलं आणि काय केलंय तेव्हा माझ्यासाठी आजपर्यंत? आ आता काय चांगलं नॉर्मल आहे मी मरून जा म्हणायला, गेली तर मरून मग असंच आहे का नाही?
त्यांना काय कदर आहे तेव्हा? हे नाही दुसरी बायको मग.
हम्म.